तर hello guys, welcome to my new blog. तर कसं आहे तुम्ही, परत आपल्या एखाद्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण चाललो होतो वनदेवीला. तुम्ही पण बघू शकता, आपण घरातून आवडून निघलोय. तर काय इथं मित्र थांबलो होतं बघा, सगळेजण इथं गाडी घेऊन थांबलो होतं. मग काय मी आलो इथं, तर बघता यांचं कॉम्पिटिशन चाललं होतं फोनवर, कोणाचं साऊंड किती आहे किती नाही. तर काय त्याच्यानंतर आलो आम्ही बघा पुढं. हे बघा गाडी घेतलं आणि आलो. बघा एका गाडीवर आम्ही दोन जण आहे, दोन गाडी घेऊन चालले, चार जण आहे आम्ही टोटल. तर चला जाऊया वनदेवीला. तर काय त्याच्यानंतर आम्ही आलो वारजेला. हे बघा, हे बघा पुढं माझा मित्र कसं गाडी घेऊन चालतंय बघा. मग काय त्याच्यानंतर आलो कर्वेनगर डीमार्टपाशी. हे बघू शकता तुम्ही पण, हे लागलोय तर पण ट्रॅफिक होतं. मग काय हळूहळू पुढे चाललोय. बघा तुम्ही पण ब्लॉग, आपल्या ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा आणि माझ्या व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. तर काय कर्वेनगरच्या ब्रिजवर आलं बघा, यांचे चालू झालं इथं आल्यानंतर. मग काय त्याच्यानंतर पुढं आल्यावर बघा कसला घाण ट्रॅफिक आहे, किती ट्रॅफिक आहे. मग काय जसं पुढं आलं की बघा आपला वनदेवीचं मागच बघा किती ट्रॅफिक आहे. बघा दिसतंय का आकाश पाळणं सगळे इथं. तर गाईस तुम्ही बघू शकता आता आम्ही जत्रेत आलोय. तुम्ही बघा इथं ब्रिजवर थांबलोय गाडी पार्क करण्यासाठी, आम्हाला जागा भेटे नाही ट्रकमुळं. मग काय पुढं आलो, हे बघा इथं गाडी पार्क केलं. मग म्हणलं चला जाऊया जत्रेत, बघू कसं आहे कसं कार्यक्रम नाही. तर चला तुम्हाला सगळे दाखवतो, तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तर काय बघा आलं आज जत्रेत कसं दिसतंय तुम्ही कॉमेंट करून नक्की सांगा. आमच्या इथं कर्वेनगरमध्ये जत्रा लागले वनदेवीला, देवीचं पूजेला दरवेळेस लागते इथं जत्रा कर्वेनगरला. तर तुम्ही पण या, तुम्ही पण बघून जावा, एन्जॉय करा तुम्ही पण. मग काय त्याच्यानंतर बघा मोठा आकाश पाळणा कसं दिसतं, लाईटिंग वेटिंग सगळे मस्त झाकस. तर बघा सगळे तिथे थांबलं होतं. मग म्हणलं चला आपण पण बसूया आकाश पाळण्यात. मग काय म्हणलं चला बघू. मग त्याच्यानंतर पहिलं म्हणलं भीती वाटते मोठ्या वाल्यात बसायला, मग पहिलं म्हणलं बारक्यात बसू. मग काय त्याच्यानंतर म्हणलं चला जाऊया झोक्यात बसू. मग काय इथं बघा बारकं पोरगं होतं तिकीट घ्यायला. मग काय त्यांना तिकीट दाखवलं आणि पुढं चाललोय. तर तुम्ही पण बघू शकता पुढं आल्यावर एकात दोन जणच बसत होतो. म्हणलं चला मग काय करू आता, तिकीट घेतलं एकात दोन जणच बसू. मग काय म्हणलं चला पहिले कॅमेरा सेट करून घेऊ, कारण पडलं तर काय होईल. मग काय एकात दोन जण बसवलं, एकात ते दोघं बसलं आणि एकात आम्ही दोघं बसणार आहे. तर चला तुम्हाला दाखवतो. तर बघा आम्ही दोघे तर बसलोय, पाया बिया अडकून घेतलाय. आत्ताच भीतीने सगळ्यांचे फाटे लागले. बघू चालू झाल्यावर काय होतंय. मग तुम्ही काही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला पण दाखवतो.
मग काय बघा आम्ही बसलो इथं, आता सगळे दाखवतो तुम्हाला बघा, सगळे जाते झोकं बिकं सगळे. मग काय चला बघूया. तर गाईज तुम्ही पण बघू शकता आता आम्ही बसलोय झोक्यात आकाश पाळण्यात. तर बघा आम्ही दोघे इथं बसलोय. त्याच्यानंतर बघा याचे तर आत्ताच फाटे लागले, मना मना लागले, चल जाऊ, भीती वाटते असं तसं. मग याची रिएक्शन पण तुम्हाला दाखवतो झोका चालू झाले की. मग काय आम्ही आलो बघा, इथनं अख्खी जत्रा दिसते, इथनं सगळी जत्रा दिसते बारक्यावाल्यावरनं. मग आता आम्ही म्हणलं चला परत मोठेवाले पण बसायचे, ते पण व्हिडिओ दाखवतो तुम्हाला. मग काय लवकर बसलं बघा या दोघांच्या यायचं आहे, मग काय करतं आता, काय बोलावं असल्यांना. आता पडलं काय झालं की कोणावर येणार आहे असं केल्यावर. हा मग काय त्याच्यानंतर बघा चालू झालं, याचे फाटून आताच हातात आलंय. मग याची अख्खी रिएक्शन दाखवतो तुम्हाला व्हिडिओमध्ये. मग तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हे बघा आत्ताच कसं करते, हे दोन बघा वर, ते दोघं तर अजून मज्जा घ्यायला लागले वरनं. मग काय यांना दाखवतो पूर्ण कसं चाललंय कसं नाही. बघा डोळे बिळे झाकायला लागले आत्ताच बघा. त्याच्यानंतर बघा पूर्ण जत्रा दिसते इथनं. मग चला तुम्हाला दाखवतो नाही का याचं काही विषय काय नाही.
लय गाडी खाली जातोय, आई जाऊ. ए, जरा हळू घे मग. जरा हळू घे मग. ओ बाई, ओ जाऊ दे, मेला.
तर गाईस तुम्ही बघितलं आमचं सगळे जे मस्ती, तर ह्याचे रिएक्शन पण तुम्ही बघितलं असेल कसं त्याचे फाटून हातात आलतं. तर चला जाऊया आपण आता, आम्ही पूर्ण मस्ती करायला चाललोय. तर तुम्ही व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत नक्की राहा, बघा व्हिडिओ कसा वाटते कसा नाही. तर आमचा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला दाखवतो आमचं पूर्ण मस्ती.
50 रुपया.
मग आमचे राईड झालं कंप्लीट. मग आम्ही झोके झालं खेळून आलो, उतरलो खाली. मग आलो बघा जत्रेत परत. मग म्हणलं चला आता मोठ्यात जाऊन बसू. मग मोठ्याचे व्हिडिओ तुम्हाला नेक्स्ट पार्टमध्ये मी दाखवतो. मग ते पण व्हिडिओ तुम्ही बघा शेवटपर्यंत. हे बघा ह्याच्यात बसायचं आपल्याला मोठ्यावाल्यात, पण आम्ही पलीकडच्या ह्याच्यात बसणार आहे, ह्याच्यात नाही. आम्ही काय मग चला म्हणलं जाऊया पलीकडं. मग काय चाललं आता पलीकडं, पलीकडच्या ह्याच्यात बसूया आपण. मग तुम्हाला दाखवतो. तर तुम्ही बघू शकता आम्ही पलीकडे चाललोय. तर आपण नेक्स्ट पार्टमध्ये तुम्हाला ते व्हिडिओ दाखवतो. तर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करा. तर माझी व्हिडिओ क्वालिटी जरा खराब आहे म्हणून समजून घ्या तेवढा, आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.